चालू केलं मी. हो.
आदिवासी कोळी समाजाच्या सर्व महाराष्ट्राच्या प्रलंबित असा ज्वलंत असा विषय आहे की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून 70 ते 80 वर्षापासून कोळी ही जमात मूळ आदिवासीमध्ये असून देखील आपल्याला कुठलेही सर्टिफिकेट किंवा मिळवण्यासाठी आपल्याला अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. या ठिकाणी आमचे बळवंतराव साहेब आणि त्यांची सहकारी टीम इथं गेल्या 4-5 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी धाडस सामाजिक संघटनेचे आणि शिवसेना नेते आपले शरद कोळी या ठिकाणी ठाण मांडून त्यांच्या कार्यकर्त्यांसहित इथे उपस्थित आहेत. आम्ही देखील बीडमधून आमचे जे समाज बांधव आहेत, आमच्या ज्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या आपल्यासमोर मांडण्यासाठी आम्हाला काय अडचण येतात, तर बळवंत साहेबांना असं आमची एक विनंती आहे की आमच्या औरंगाबादला जेव्हा आम्हाला घरकुलासाठी आम्हाला फायली करायच्या असतात, तेव्हा आम्हाला व्हॅलिटी मागितली जाते आणि व्हॅलिटी मागण्याचा असा कुठलाही GR नाही नसून आमची ही शुद्ध आमची फसवणूक आहे. एखादी 5-50 हजाराची योजना असेल, पिठाची गिरणी असेल किंवा रसवंती असेल, यासाठी देखील आम्हाला व्हॅलिटी मागितली जाते. यासाठी आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला एकदा मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये बसावं लागणार आहे, कारण की आपण इकडे बसतो परंतु शासनाचं लक्ष इकडे येत नाही. तर आपल्याला एक मोठं आंदोलन एक आपल्या आदिवासी कार्यालयामध्येच करावं लागणार आहे, हे मंत्रालयाच्या माध्यमातून करावं लागणार आहे. मी एवढंच बोलतो, धन्यवाद.
बीड जिल्ह्याच्या वतीने सर्व आदिवासी बांधवांचा या उपोषणाला खंबीरपणे असा पाठिंबा आहे, असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.